उदगीर तालुक्यातील मौजे किन्ही देवी येथे ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने स्वातंत्र्य दिन साजरा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Udgir तालुक्यातील मौजे किन्ही देवी येथे ग्रामपंचायत कार्यालय येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय येथे तिरंगी ध्वजाचे ध्वजारोहण सरपंच संतोष बिरादार यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच जागृती विद्यालय येथे तिरंगी ध्वजाचे ध्वजारोहण डॉक्टर SD Kamble यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर, पोलीस पाटील ज्ञानेश्वर नरागुडे, तंटामुक्ती अध्यक्ष Balaji Biradar, doctor Gunale sir, Pawar sir, Amge madam, Kamlatai Jadhav, Prabhavati Waghmare, Sangeeta Biradar, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व्यंकट कुंडगीर सर, जागृती विद्यालयाचे मुख्याध्यापक सारंग भंडारे सर व सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी, आरोग्य कर्मचारी आशाताई व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.